नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SHIV Agrotech या चॅनलमध्ये. तर हा आहे आपला महिंद्राचा ओजा सिरीजमधला एकवीस तीस तीस एच पी ट्रॅक्टर आहे हा. तर याच्यामध्ये बघा, मला जो आत्ता प्रॉब्लेम जाणवलेला आहे तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जे मला सापडलेलं आहे मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहे. तर तो प्रॉब्लेम हा आहे की ही जी पट्टी आहे हायड्रॉलिकची, तर ही पट्टी ही आपण खाली सोडल्यानंतर सुद्धा वर्क करत नाही आहे मित्रांनो. तर हा प्रॉब्लेम आला कशामुळे म्हणलं तर ही जी पाळी आपली ही दिंडाची पाळी होती, या ठिकाणी दिंड होता आणि ट्रॅक्टर मी घेऊन जाते वेळेस ज्या एका बंधाऱ्यावरती मागच्या साईडने ही पाळी आदळली, आदळल्याच्या नंतर ही नंतर ट्रॅक्टर थांबवल्याच्या नंतर ही पट्टी खाली सोडल्यानंतर सुद्धा हा कुळव खाली जात नाही. तर याला एक सोल्युशन मला सापडलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जी ही वाल आहे तर ही वाल इकडच्या साईडला फास्ट आणि इकडच्या साईडला स्लो चालते, तर ही वाल फिरवून आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर या ठिकाणी बघा, ट्रॅक्टर चालू केल्यानंतर सुद्धा हा प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह होत नाहीये. म्हणजे ते बघा, ट्रॅक्टर आपण या ठिकाणी चालू केलेला आहे, ट्रॅक्टर चालू केल्यानंतर सुद्धा ही पट्टी खाली ओढल्यानंतर कुळव खाली जात नाही आपला. तर मित्रांनो बघा, ही वाल लूज केल्या केल्या हा कुळव बघा कसा खाली जातोय. तर ही वाल आपण इकडच्या साईडला फिरवून घ्यायची आहे. तर ही वाल असं आपण इकडच्या साईडला फुल फिरवून घेतल्यानंतर आता या ठिकाणी बघा, पट्टी खाली ओढल्यानंतर हा कुळव खाली होतोय, ही वर्क करायला लागते सिस्टीम. तर अशाच पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला जर शेतामध्ये काम चालू असते वेळेस जर अशा पद्धतीचा जर प्रॉब्लेम तुम्हाला जाणवला किंवा अशा पद्धतीचा जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला लगेच काम बंद करून सर्व्हिस सेंटरला किंवा एखाद्या मेकॅनिककडे घेऊन जाण्याची गरज नाही आहे. तर तुम्ही शेतातल्या शेतातच हा वॉल इकडच्या साईडला फिरवून तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. नंतर ज्या वेळेस तुम्हाला वेळ भेटेल की सर्व्हिस सेंटरला किंवा मग शोरूमला जाण्याचा, तर त्यावेळेस गेल्यानंतर तुम्ही हा प्रॉब्लेम नक्की त्यांना दाखवून घ्या. पण एखाद्या वेळेस अडचणीच्या वेळेस जर तुम्हाला जर अडचण आलीच तर त्या ठिकाणी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. ह्या अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.